हाय फ्रेंड्स, तर आपण आज बनवणार आहोत कांदे पोहे रेसिपी. तर सर्वात पहिले कढई घ्या, कढईत तेल टाकून घ्या. कढईतलं तेल चांगलं तापू द्या आणि त्यामध्ये थोडी मोहरी टाकून घ्या. मोहरी टाकून झाल्यानंतर त्यामध्ये थोडे शेंगदाणे टाका. छान असे शेंगदाणे होऊ द्या, म्हणजे कच्चे राहायला नको. त्यामध्ये कांदा टाकून घ्या. कांदा मस्त फिरून घ्या, म्हणजे खाली जळत नाही. बारीक करून हिरवी मिरची टाकून घ्या. छानपैकी असं फिरून घ्या, म्हणजे पूर्णपणे मिरची होऊन जाणार. त्यानंतर त्यामध्ये थोडी हळद टाका. पूर्णपणे मिक्स करा, म्हणजे पूर्ण याला हळद लागेल. त्यामध्ये आपण आता पोहे टाकून घेणार आहोत. तर त्यामध्ये पोहे टाकून घ्या. छानपैकी पोहे फिरून घ्या. सगळा मसाला पोह्याला लागेल असं फिरून घ्या. त्यानंतर वरून थोडी कोथिंबीर कापून टाका. तर तयार आहेत आपले पोहे. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. बाय.